आजचा हा क्षण सरत्या वर्षाचा शेवटचा सूर्यास्त आपल्या डोळ्यांसमोर आहे. एखादं वर्ष संपतं म्हणजे फक्त 365 दिवसांचं गणित संपतं असं नाही, तर आठवणी, अनुभव, आनंद, वेदना, स्वप्न सगळं काही एका क्षणात मागे राहतं. उमरेडच्या या आकाशाखाली आपण कितीतरी गोष्टी जपल्या, काही गमावल्या, बरंच काही शिकत गेलो. आजचा हा सूर्यास्त सांगतो, अंतही सौंदर्य घेऊन येतो आणि शेवट म्हणजे नेहमीच पुन्हा आरंभ. होय, उद्याच्या सूर्योदयासोबतच एक नवं वर्ष जन्म घेईल. नवी आशा, नवी स्वप्न, नवे प्रयत्न आणि बदलाची एक नवी उर्मी. Vidarbha aawaj news चॅनलच्या वतीने आपण सर्वांना सरत्या वर्षाचा हा शांत सुंदर क्षण मनापासून अनुभवा अशी विनंती आणि येणाऱ्या नवीन वर्षाचे आपण सर्वांनी एकत्रित स्वागत करूया. 2025ला रामराम करत आता येणाऱ्या 2026चे आम्ही तुझ्या आतुर मनाने स्वागत करतो. तुर्तास इथेच थांबू, तुमची रजा घेतो. तेव्हा पुन्हा भेटू नव्या वर्षात. तोवर राम राम.